किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कारलं फ्राय. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, 4 कारले घेतलेत, ते कट करून घेतलेत, त्याला अशा चिरा दिल्या आहेत, जसं आपण भरलं वांगं करतो तसं असे सगळे चिरा करून घेतलेले आहेत. आणि चिंच घेतलेले आहे 2 तुकडे, शेंगदाण्याचं कूट घेतलेले आहे अर्धी वाटी, धने जिरे पावडर घेतलेले आहे 1 चमचा, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1 चमचा, हळद घेतलेली 1 चमचा आणि मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये हे मीठ लावून घ्यायचं आहे आणि चिंच लावून हे उकळायला ठेवायचे एक 10 मिनटं आणि उकळून झाल्यानंतर मग हा मसाला भरून आपण ते फ्राय करणार आहोत. तर चला तर आता आपण कारले उकळायला ठेवूया आणि हे कारले उकळायला ठेवूया. आता हे कारलं चांगलं उकळलेलं आहे, शिजले का आपण चेक करूया. थोडंसं शिजवायचं मीडियम. हां, शिजलेलं आहे चांगलं. आता आपण गॅस बंद करून हे कारलं बाहेर काढून फ्राय करायचं. आता हे शेंगदाण्याचं कूट आणि मसाले पावडर सगळे एकत्र करूया आणि या कारल्यामध्ये भरूया. पण शेंगदाणे आणि सुके मसाले पावडर घेतली होती ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका एका कारल्याच्या तुकड्यामध्ये भरायचं आहे. आपण गॅस चालू केलेला आहे, त्याच्या एक पॅन, त्यात तेल ओतोय आपण. आता हे तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये एक एक कारलं सोडायचं आणि फ्राय करून घ्यायचं. पहिल्यांदा फास्ट करायचा गॅस, नंतर स्लो करायचा आणि मंद आचेवर तळून घ्यायचं चांगलं, ब्राऊन कलर येईपर्यंत. कारलं आता फ्राय झालेलं आहे चांगलं. आता आपण डिशमध्ये काढूया. बघा किती सुंदर झालेलं आहे. हा कडवट पण जास्त लागत नाही, मुलं वगैरे खात शकतात असं. ते डिशमध्ये आपण काढूया. तयार आहे आपलं हे कारलं फ्राय. हे तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. हे अजिबात कडू लागत नाही, एकदम आरोग्यासाठी पण चांगलं असतं कारलं. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला मी नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ दाखवत जाईन. सपोर्ट करा. धन्यवाद.